राहणार मसोड, तालुका कळमनुरी, जिल्हा हिंगोली. मसोड हे आमचं गाव आहे. तर आमची तीन साडेतीन एकर शेती आहे सर. तिथं आमच्या चुलत्यानं जमीन विकली, तिथून आमचा रस्ता आहे. हां, रस्ता आहे आमचा. ते रस्त्यानं जाता येता हे मारहाण करायला येतं. आमच्या बाबाला पाच सात जणांनी मारलं शेतात, त्या वावरातून जात असल्यामुळे. त्यानंतर त्यानं आम्ही कळमनुरी पोलीस स्टेशनला गेलो, दवाखान्यात गेलो, तिथं तक्रार नोंदवली. तिथून हिंगोलीला आम्हाला पाठवण्यात आलं सरकारी दवाखान्यात. सरकारी दवाखान्यात आलो आम्ही. इथं आल्याच्या बाद त्याने संध्याकाळी आमचं घर चेतून दिलं. त्याच्या बाया माणसं आमच्या बाया माणसाला मारायला गेलं. त्या बायानं आमच्या कवाड लावलं म्हणून त्यानं बाहेरून घर चेतून दिलं. आमची नुकसान झाली. गादी, गोधडी, खाण्याचा काही थोडाफार माल होता ते जळाला. डबल आम्हाला खून माफ आहे म्हणायले तर आम्ही ग्रा ग्रामपंचायतचे कार्यकर्ते आहे, सैन्याचे कार्यकर्ते आहे असे म्हणायले तर जिथं भेटतो भेटले तिथं जीव मारण्याची धमकी द्यायले. शेतात गेलो सर, तर ते जे आमचे बाबा गेले, आमच्या बाबाला मारलं, मुलगा गेला, कोणी जर गेलं, असं मारहाण करत जर राहिले तर आम्हाला वावर विकून कुठंतरी संन्यास घ्यायची पाळी. गेलेलं मारहाण केली त्याच्या महिलानं, गड्यानं घरावर दगडफेक केली, घर चेतून दिलं. महिला महिला जाऊन तिथं तक्रार नोंदवली तरी काहीच नाही, ते खुलेआम हिंडायलेत.
राव राहणार मसोड.
हां. हां.
याच्यावर रस्त्याबद्दल काळेनं भांडणं केले.
हां. किती किती जण होते मारहाण कराय?
मारा पाच जण.
बर.
आणि सावध ते कुत्र्याला हाणू लागलं, मा इकडे आमचे भांडणं लागले ते.
बर. भांडण कशाहून झालं?
वा आमचा वावर आमच्या भावाने विकलेलं आहे, पैशामध्ये गहाण ठेवलेलं आहे.
हां.
त्याने इकरी म्हणून करून घेतलं आणि इकरी म्हणून करून घेतला.
हं.
आणि तिथून रस्ता आहे आमचा, आम्हाला रस्त्यानं जाऊ देईना ते, कोणी आलं धरायला ठोकायले, त्याच्यामुळे आमचं भांडण झालं.
हं. हां. बर.
मग तिथून वरी गेलो माळावर.
हं.
माळावर गेलो तर मग हे माराय संदेश ते माळावर आली आखाड्यावर.
बर.
आखाड्यावर मारलं मारलं आणि ते एक कुत्र्या कुत्रे सुटू लागले म्हणून दोघंजण त्या कुत्र्याच्या मागं लागले आणि चौ चौघजण माराय मला लागले.
हं. बर.
तरी मी त्याच्यात मधातून निघलो, पळालो, दूधही सांडून गेलो तिथं.
हं. हां.
समजा झालं. घरी आलो, मग याकड्याला म्हणलं बा असं असं झालं.
हं.
मग हे प पोराला दवाखान्यात घेऊन आलता, ते दवाखान्यात नेमकं झालं, त्याला घ- घरी ठेवलं आणि मी ठाण्याला घेऊन गेलो दोघायला.
हं. हं. बर.
ठाण्यावाल्या ठाण्यावाल्यांनी विचारलं, विचारपूस केली की सरकारी दवाखान्यामध्ये त्यांना धाडलं.
हं. हं.
सरकारी दवाखान्यामध्ये त्यांना सलाईन हे लावले, तेव्हा मला बोलायला आलं, तोवर बोलाय येईना गेलं.
हं. बरं.
आणि मग बोलण्याच्या बाद तिथं डॉक्टरनं लिहून घेतलं. लिहून घेऊन त्यानं ॲम्ब्युलन्स करून सुन्या हिंगोलीला पाठवलं.
बरं.
ग- ग- इकडं आल्यावर हे आम्ही इकडं आलो, त्यानं घराला आग लावली बायानं त्या काळ्याच्या माणसानं.
बरं.
हां, ते कि किती जण होते ते काय माहीत नाही मला. मी इथं दवाखान्यात होतो.
घराचं काय नुकसान झालं?
हा, टी व्ही टी व्हीचा टी व्हीला आग लागली,
काय नुकसान?
हं.
कवाड जळाले.
बरं.